हाय, मी ऐश्वर्या. तुम्हाला सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी भोगीची भाजी बनवत आहे फर्स्ट टाईमच. त्यासाठी मी तीळ घेतले आणि ते चांगली पेस्ट करून घेतली. त्यानंतर मी त्यामध्ये खोबरे ॲड केले आहे. त्यानंतर मी थोडी कोथिंबीर आणि लसूण ॲड केलं आणि त्याची पेस्ट केली. पेस्ट अशी झाली, त्यात मी थोडंसं पाणी ॲड केलं होतं, म्हणजे चांगलं एकजीव होईल. त्यानंतर ह्या सर्व भाज्या मी चांगल्या धुवून घेतल्या. थोडेसे ओले कांदे घेतलेत, त्यानंतर चाकवत, तीळ थोडेसे घेतलेत आणि ते ओले कांदे मी चिरून घेतलेत. नंतर ती जी आपण पेस्ट केली होती ती आणि ह्या सगळं एकत्र केलेल्या भाज्या. तर चला आता आपण फोडणी टाकूया. पातेलं चांगलं गरम झालं की मी तेल टाकलं, त्यात मी ओला कांदा टाकला आणि चांगला भाजून लालसर भाजून घेतला. नंतर मी पेस्ट ॲड केली, तीही चांगली भाजून घेतली तेलामध्ये. तेल सुटस तोपर्यंत चांगली भाजून घ्यायची, म्हणजे तर्री चांगली येते. त्यानंतर मी त्यात हळद, तिखट आणि मीठ ॲड केलं आहे. आणि थोडंसं पाणी टाकलं आहे, म्हणजे सगळा मसाला एकजीव होतो. त्यानंतर मी पहिला चाकवत ॲड केला आहे, तो चांगला परतून घेतला आहे. त्यानंतर ना मी बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या ॲड केल्या आहेत. त्यानंतर ना थोडीशी त्या भाज्यांची वाफ काढून घेतली आहे. चांगली वाफ निघाली आहे. मग आता मी त्यामध्ये पाणी ॲड केले आहे. त्यात तीळ, तीळ तर हे महत्त्वाचे, कारण आज तिळाचाच तर सण आहे.
चांगली उकळी आल्यावर मी त्यात शेंगदाण्याचं कूट ॲड केलं आहे.
चला.
Thank you for watching. Please मला सबस्क्राईब करून सपोर्ट करा.